राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.
सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागात पावसाने रौद्ररूप धारण केलेलं असून साताऱ्यात सुद्धा संततधार सुरू आहे आणि यामुळे पश्चिमेकडील घाटमार्गात दरड कोसळू लागले आहेत. नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात येऊ लागलेलं आहे. त्यामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. तर चोवीस तासात सर्वाधिक पाऊस कोयना येथे एकशे बासष्ट तर नवजाला एकशे सत्तावन्न मिलीमीटर झालेला आहे. कोयनेतील साठा सत्तर टी एम सीच्या उंबरठ्यावर पोहोचला आहे. सातारा जिल्ह्याला चोवीस जुलैपर्यंत ऑरेंज अलर्ट आहे. त्यामुळे चार दिवसांपासून पावसाचा जोर वाढला आहे. विशेषतः पश्चिमेकडे धो धो पाऊस कोसळतोय. यामध्ये कास, बामणोली, ठोसेघर, कोयना, नवजा भागासह महाबळेश्वर तालुक्यात पावसाचं प्रमाण अधिक आहे. त्यामुळे धुके दाटून येत आहे. त्यामुळे पावसामध्ये समोरचं काही दिसत नाहीये. रस्त्यावरून वाहन चालवणं धोक्याचं झालंय. वाहनधारकांना गाडीचे दिवे लावून जावं लागत आहे. त्यात बुधवारी सकाळपासून पश्चिम भागात पावसाचं रौद्र रूप दिसून आले आणि त्यामुळे माळराने आणि ओढेसुद्धा भरभरून वाहत आहेत. धरण क्षेत्रात पावसाचा जोर वाढलाय. परिणामी धरणात पाण्याची आवक वाढल्याने साठ्यातही लक्षणीय वाढ होत चालली आहे. बुधवारी सकाळी आठ पर्यंतच्या चोवीस तासात सर्वाधिक पाऊस कोयनानगर येथे एकशे पासष्ट मिलीमीटर झाला आहे. तर आतापर्यंत एकूण दोन हजार आठशे चौऱ्याण्णव मिलीमीटर पर्जन्यमानाची नोंद झाली आहे. नवजा येथे आतापर्यंत तीन हजार तीनशे पंच्याऐंशी मिलीमीटर पाऊस झाला. तर महाबळेश्वरला चोवीस तासात एकशे सत्तावन्न तर एक जूनपासून दोन हजार आठशे एक मिलीमीटर पाऊस झाला आहे. तर कोयना धरणातील पाणीसाठ्यात लक्षणीय वाढ झाली आहे. बुधवारी सकाळी सुमारे पन्नास हजार क्युसेक वेगानं पाणी येत होतं. त्यामुळे धरणसाठा अडुसष्ट पूर्णांक ब्याऐंशी टी एम सी झालेला आहे. सध्या धरण पासष्ट टक्क्यांवर भरलेलं आहे. तर धरणाच्या पायथा वीजगृहाच्या एका युनिटमधून एक हजार पन्नास क्युसेक वेगानं पाणी विसर्ग सुरू आहे. साताऱ्यात पहाटेपासून जोर. सातारा शहर आणि परिसरात बुधवारी पहाटेपासून पावसाची संततधार सुरू आहे. धोधो पाऊस पडत आहे. सकाळच्या सुमारास जोरदार पाऊस सुरू होता. त्यामुळे नोकरदार, शालेय विद्यार्थ्यांना याचा फटका बसला आहे. तर शहरातील सखल भागात पाणी साचले. या पावसामुळे शहरातील रस्त्यावर तुरळक प्रमाणात वाहने धावत आहेत.
राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.